हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि व्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर आता मी असं विचार करते की जाऊन फ्रेंड Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर आज असं विचार करते की जाऊन मच्छी वगैरे घेऊन यावी म्हणून. तर म्हटलं की जाते आता आणि मच्छी वगैरे घेऊन येते. तर एकटीच चालले. ह्यांना म्हटलं होतं चला सोडा मला तिथं म्हणून, पण ह्यांना हे बोलले की नाही मला काम आहे म्हणून. तर म्हटलं ठीक आहे आता जाते मी एकटी, टॅक्सीने जाते आणि टॅक्सीने येते लवकर. तर स्वयंपाक करायचा आल्यावर तर वरण भात आणि मच्छी बनवायचा असं विचार करते आणि चपात्या करेल थोड्याशा. तर इकडे तनिष्का बसली आहे आणि तन्मय इकडे खेळतोय. तर मी येते जाऊन पटकन. जाऊ तन्मय?
मम्मा आणि बिना काटा पिंक वाली छोटी पर्स ना?
येते लवकर जाऊन. काय
बिना मच्छी, बिना काटाची मच्छी आणलं मला.
बरं, बिना काट्याची मच्छी पाहिजे तन्मयला. हां
हे काटा माझ्या इकडे अटकल्या.
हां <laughs> चालेल चला, मी आता अशीच जाणार आहे, काही आवरणार नाही किंवा काय नाही, कारण उशीर व्हायला नको आणि लवकर पण यायचं आहे. आणि आज असं असं विचार करते की पार्लरमध्ये जायचं आहे, आयब्रो बरेच दिवस झाले केलेली नाही आहे त्याच्यामुळे. तर खूप दिवस झाले पर्स मी घेऊनच नाही गेले बा, खूप दिवस झाले, खूपच दिवस झाले याला मी हातच नाही लावला आहे. ह्याच्यामध्ये पैसे पण आहेत दहा रुपये, वा पैसे पण आहेत ह्याच्यात. आणि मी किती दिवस झाले या पर्सला बघितलंच नाही. आज म्हटलं असं चला घेऊन जाते. ती पिशवी ठेव ह्याच्यामध्ये घडी घालून. चला मग जाऊया गणेश नगरला. ओके चल पकड ठेवायचं.
मम्मा मम्मा
हां चल मी येते जाऊन तन्मय. आणि पैसे कुठे ठेवलेत ते?
हा मम्मा हे वरती ठेव, सांभाळून ट्युशनला घेऊन जाताना.
हां चल चल,
अगं नीट ठेव.
तू तसं ठेवतात ते. तनिष्काला ना काहीच नाही कळत. बाय बाय बाय. मी अशीच जाणार, काय आवरणार नाही कारण मला कंटाळा आला आता आवरायचा. चला भेटली टॅक्सी, बिल्डिंगच्या खाली उतरली की मला टॅक्सी भेटली आणि आता मी निघाली. तर बघूया आता कुठली मच्छी भेटते काय भेटते. आणि जर नाहीच मच्छी भेटली तर मग नाही घेणार, जर भेटले तर घेणार आहे, कारण चिकन वगैरे तर खावंच खावंसं वाटतच नाही आजकाल, काय माहिती. एक वेळ बकऱ्याचं मटण तरी खावंसं वाटतं पण चिकन नाही खावंसं वाटत. त्याच्यामुळे तर बघूया काय भेटतं काय नाही. हे आमचं भक्ती पार्कचं पाठचं गार्डन जे आहे ते हे गार्डन. काय आवरलं नाही काय नाही, मी आज अजून काहीच नाही केलं आहे. वरण भात करायचं अजून मला जाऊन आणि चपात्या करायच्या, सगळं करायचं असं काहीच केलेलं नाही कारण मी आज उठली उशिरा. कारण झालं असं की सर्दी झाली आणि सकाळी सकाळी सर्दीमुळे एवढं डोकं, जसं डोळं उघडलं ना तसं डोकं दुखायला लागलं, मग एवढं झोपले जरा वेळ आणि परत मग उशीर झाला. मग आता म्हटलं की चला काहीतरी बनवतेच, कारण सारखं सारखं मी काय बनवत पण नसतं नॉनव्हेज वगैरे, कधीतरी असंच. आणि चिकन तर काय माहिती त्या दिवशी बनवलं तर खायची इच्छाच नाही झाली, खावंसच नाही वाटलं, म्हणून म्हणलं आज चला थोडंसं बघते मच्छी वगैरे. यांना बोललेली चला, पण यांना काम होतं त्याच्यामुळे हे काय आले नाही. म्हणून आता मी एकटीच चालले. पोरांना घेणार होते कोणाला तरी सोबत, पण पोरं पण बोलली, म्हणजे आरोही तर स्कूलमध्ये गेली आणि तन्मय तनिष्का होते ते बोलली नाही मी नाही येणार. आता गणेश नगरमध्ये आणि बघा इकडे हे आहे ना ते मच्छीवाले बसले तिकडे, ते बघतात तिथे जाऊन मच्छी वगैरे.
किती लावता? चार पीस, पाच पीस लावा. पाचशे रुपये वाटा. आता दोनशे वरून पाचशे वर आलात. तिघांचे तीन लावला. बघितलं का? तिघांचे तीन लावले आमच्या बरोबर तिघांचे. ही तुकडी कशी दे ती.
पन्नासची तुकडी आहे काय? घरी येऊन मला एक तास झाला असेल घरी येऊन. घरी आली परत मासे फ्राय वगैरे केले आणि कसं माहिती आहे चार्जिंगच नव्हती मोबाईलमध्ये, म्हणून चार्जिंगला लावला आणि म्हटलं की आता तुमच्याशी नंतर बोलते. तर जी मुशी मच्छी आणली होती तर त्याचं मी थोडंसं ग्रेव्ही बनवली आणि बांगडे जे आणले होते त्याचे फ्राय बनवते. तर तीन फ्राय ठेवले आणि दोन म्हणजे पाच बांगडे आले होते. तर ठीक आहे, आम्हाला तेवढे बस होतात, खूप होतात तेवढेच. तर
झालं.
जेवायचं आता आणि मी त्यांना फोन लावते जेवायला या या म्हणून, पण अजून त्यांनी फोन उचललाच नाही. तर तुम्हाला दाखवते मी मासे कसे बनवलेत. आणि वरण पण बनवलं आहे, भात पण बनवला आहे. आणि झालं असं की चपात्या करायला माझ्याकडे टाईम नव्हता, त्याच्यामुळे मी काय केलं माहिती आहे, मी चपात्या विकत आणल्या.
आता डोळ्यात.
म्हटलं टाईमच नव्हता चपात्या करायला, खूप उशीर झाला असता, मग जास्त उशीर झाला असता, त्याच्यामुळे मग मी चपात्या विकत आणल्या. तर दहा चपात्या आणल्या, बस होतात तेवढ्या दहा चपात्या. इकडे कुकर पण झालं, म्हणजे वरण पण लावून झालं बनवून आणि भात पण झालाय. आणि इकडे बघा मासे फ्राय करते. कुकर लावलं तर वरण पण झालंय, भात पण झालाय आणि इकडे मासे पण फ्राय झालेत. आणि इकडे दोन मासे फ्राय करायचे राहिले तर ते होतील. आणि बघा चपात्या आणल्या इकडे विकत, कारण झालं असं की चपात्या करायला माझ्याकडे बिलकुल टाईम नव्हता. म्हटलं आता की चपात्या विकतच घेते म्हणून. तर ह्या आय मॅक्सवरून आणलं येताना, तर ते ओरडतील कशाला आणलं चपात्या म्हणून, कारण त्यांना विकत म्हणजे टाईम असं म्हणजे उशीर झाला असता, मला बराच उशीर झाला असता त्याच्यामुळे. आणि इकडे आता मासे पण झालेत फ्राय, तर हे बघा झालेत आता फ्राय. तर ते दोन ठेवते आणि हे काढून घेते. ठीक आहे. मासे मस्त असे कुरकुरीत असे फ्राय केलेत मी. आणि थोडंसं जरा वरचं जे आहे ना ते थोडंसं करपल्यासारखं झालं आहे, कारण झालं असं की मी त्यांनी आरो आरोहीला आणायला गेली, कारण बस येणार होती आणि आज आरोहीचा होता हाफ डे, तर ती लवकर सुटणार होती म्हणून मी खाली गेली आणि गॅस स्लो करून गेलेली, पण तरी पण जरा बस उशिरा आली त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला.
माहिती माहिती का आली माहिती का आली?
आणि हां
कारण की सिनियर के जी मुलांना घ्यायचं होतं ना बसमध्ये, म्हणून परत आम्हाला घ्यायचं होतं.
हां ओके. तर चला आता हा ब्लॉग इथेच थांबवते, जेवण वगैरे करून घेते आणि तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटते.
बघा.
ओके, चला बाय बाय.